फायनली मित्रांनो, आज आपण ठरल्याप्रमाणे जे आहे ते आता मी लोणंदमध्ये पोचतोय. थोड्याच वेळात तो आपला जोडीदार आहे तो येईल. तर आता मी थांबलोय थोडा उशीर, आता काय करूया, थांबलो इथं साईडला. त्यामुळं आता ते व्यस्त कवा येतोय काय माहिती, म्हणलेला येतोय काहीतरी त्याचं काम आहे त्यावर थांबलाय. तेव्हा आल्यानंतर आपण थेट जाणार आहे आपल्या सांगितल्याप्रमाणे, आपल्या आजच्या नियो- नियोजनाप्रमाणे आपण आज शिरवळला जाणार आहे. तर तुम्ही जे आहे ते ब्लॉग जे आहे ते तुम्ही कंटिन्यू करा, आपण तो आला की जाऊया. तर चला मित्रांनो, आपण तो येईलच, तो आल्यानंतर आपण जाऊया. तर मित्रांनो, अशा प्रकारे तो आलेला आहे. तर आम्ही सरळ चाललेलो आहे रस्त्याने, तुम्ही बघू शकता एकदम खतरनाक गाडी चाललेली गाडी आहे रस्त्याने घेतली आहे गाडीवरती आम्ही शिरवळला चाललोय. आम्ही सध्या जे आहे ते वीरच्या आसपास आलेलो आहे आणि त्यावरून आम्ही निघालो आहे. तर तुम्ही बघू शकता इथं आम्ही वीर धरणापाशी चाललो आहे. तुम्ही बघू शकता इथे वीर धरणाची कमान तुम्ही बघू शकता, धरणाची कमान आहे. त्याचप्रमाणे समुद्र समुद्राप्रमाणे धरण सर्वात मोठं तुम्ही बघू शकता. धरण आहे ते सर्वात मोठं धरण आहे. अशा प्रकारे एकदम खतरनाक आणि जबरदस्त असं धरण आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता याचा पल्ला जे आहे ते एकदम लांबपर्यंत, हा पल्ला मित्रांनो आहे तो आपल्याला शिरवळच्या टोकापर्यंत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इकडे रस्ता बिस्त्याचं एकदम नियोजन एकदम व्यवस्थित खड्ड्यामध्ये आहे. तुम्ही बघू शकता एकदम चार पदरी रस्ता आहे, एकदम लेवल रस्ता. तुम्ही ह्या साईडला जर आला इकडे लोणंद साईडला, समजा पुण्यातून पुण्यावरून आला तर ह्या रोडला, तर तुम्ही आवश्यक ह्या रोडने येऊ शकता. तुम्हाला सगळं समजेल रस्त्याची कशी काय कंडिशन, एकदम ओकेमध्ये खतरनाक रस्ता आहे मित्रांनो, हायवे टच. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही जे आहे ते शिरवळला चाललेलो आहे, कारण की आम्ही मागं ही केलं तर ट्रेनिंग दिली, तर त्या ट्रेनिंगचे आम्हाला सर्टिफिकेट भेटणार द्यायला देण्यात येणार आहे, त्यामुळे आम्ही चाललेलो आहे. फायनली मित्रांनो आम्ही जे आहे ते बघू शकता तुम्ही शिरवळच्या जवळ पोचतोयच. अजून तरी शिरवळ भरपूर लांब आहे मित्रांनो. गाडीचा वेग तर भरपूर आहे, तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसत असेल काटा एकदम जोरात फायरिंगमध्ये आम्ही चाललेलो आहे. लवकरच ब्लॉगचे आहे तुम्ही कंटिन्यू करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते तुम्ही कमेंट करून मला नक्कीच कळवा. आपले लवकरच पाचशे सबस्क्रायबर होऊन वन के लवकरच आपला कंप्लीट होईल. तुम्ही सर्वांनी चांगला प्रतिसाद द्या. तर चला मित्रांनो, ब्लॉग जे आहे ते तुम्ही कंटिन्यू करा. तुम्हाला नेक्स्ट मोरं मोरं दावेलच मी शिरवळमध्ये आल्यानंतर. ब्लॉग जे आहे तुम्ही कंटिन्यू करा.